आराखडा 477 कोटीचा आराखडा राज्य सरकारनं मंजूर केला. त्याच्या इम्प्लिमेंटेशनच्या संदर्भात बैठक होती आणि योग्य पद्धतीनं आम्ही या सगळ्या जे मंजूर निधी आहे याचं नियोजन सगळ्या डीपीसीनं सदस्यांनी व्यवस्थित केलेलं आहे.
महत्वाची बाबी म्हणून कशाला आपण विकास निधी दिला?
नाही, महत्वाच्या बाबी म्हणजे मुळामध्ये शाळा खोल्यांच्या दुरुस्त्या, शाळांच्या नवीन खोल्या बांधणे, अंगणवाड्या नवीन बांधणे, म्हणजे मुळामध्ये मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर कसं व्यवस्थित करू दिलं जाईल याकरता आम्ही आता जाणीवपूर्वक लक्ष घातलेलं आहे. पुन्हा शाळांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा 100% करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे. मुलींची मुलांची टॉयलेट शाळेची या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही खूप सकारात्मक निर्णय घेतलेला आहे.
हंगामात शेतकऱ्यांचा जो पीक नुकसान होते तो एकदाच देण्याचा निर्णय घेतला आहे का सरकारने?
कशाचा?
पीक हंगामात जर नुकसान भरपाई झाली.
नाही, मुळामध्ये एकदा घेतलाय का असं नाही. मुळामध्ये एका हंगामामध्ये एकदाच नुकसान भरपाई देता येते असा हा जार पूर्वीचा सरकारचा आहे. हा काय आज निर्णय घेतलेला नाही.
जिल्ह्यात अनेक कर्मचारी हे 10-10, 15-15 वर्षात एकाच ठिकाणी एकाच टेबलवर शासकीय कार्यालयामध्ये त्यांच्या बदलीचा कोणी करत नाही. चिखलीमध्ये कर्मचारी 25 वर्षापासून.
नाही, ठीक आहे, असं काही सर्व ठिकाणी असेल असं मला वाटत नाही, परंतु असा एखादा अर्धा कर्मचारी असेल तर आपण मला सांगा, त्याच्या जर काही तक्रारी असतील तर आम्ही योग्य ती दखल घेऊ. आम्हाला तशी तक्रार द्या, योग्य ती दखल घेऊ.
संजय राऊतांनी जे नरकातलं स्वर्ग पुस्तक लिहिले, संजय राऊतांनी नरकातलं स्वर्ग पुस्तक लिहिले.
काय झालं?
संजय राऊतांनी नरकातला स्वर्ग असे एक पुस्तक लिहिलंय.
नाही, मी काय पाहिलं नाही. जर मी वाचलंच नाही तर मी प्रतिक्रिया कशी?
सर, रात्री गाव इथे कलेक्टर ऑफिस समोर आले होते.